कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगातील नागरिक आहोत. उद्याचं भविष्य आहोत. तंत्रज्ञान आपल्याला वेग देत आहे, संधी देत आहे, संपूर्ण जग आपल्या बोटांच्या टोकावर आणून ठेवत आहे. पण या सगळ्या बदलात एक प्रश्न आपल्या मनात उभा राहतो. या वेगामध्ये आपली संस्कृती कितपत जपली जाते? आपण पुढे चाललो आहोत, पण आपली मुळं तर विसरत नाहीत ना? आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे, नमस्कार, मी कुमारी अनुजा भगवान जाधव, छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक धा- विद्यालय धाराशिव येथील विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते, भारतीय संस्कृतीचे आम्ही शिलेदार. शिलेदार म्हटलं की आपल्याला आठवतो हातात तलवार घेऊन युद्धासाठी सीमेवर उभा असलेला सैनिक. परंतु शिलेदार म्हणजे फक्त तोच नव्हे, तर शिलेदार म्हणजे तो जो संस्कृती जपतो, मूल्यांचं रक्षण करतो आणि ज्ञान पसरवतो. जेव्हा संपूर्ण जग अज्ञानाच्या अंधारात होतं, तेव्हा भारत मात्र हातात ज्ञानाचा दीप घेऊन उभा होता. आजपासून सुमारे तेराशे वर्षांपूर्वी चीन येथील युवान श्वांग ज्ञानाच्या शोधात हजारो किलोमीटरचा कठीण प्रवास करत भारतातील नालंदा विद्यापीठ येथे आले. तिथे त्यांनी बौद्ध तत्वज्ञान, संस्कृत भाषा आणि भारतीय संस्कृतीचं सखोल अध्ययन केलं आणि भारतातून चीनमध्ये परतल्यानंतर भारतातील बौद्ध धर्मांच्या ग्रंथांचं चीनी भाषेत भाषांतर केलं. यावरून आपल्याला असं समजतं की भारतीय संस्कृती इतकी समृद्ध होती की ती जगाला आकर्षित करत होती, शिकवत होती, जोडत होती आणि ज्ञान देत होती. ही संस्कृती म्हणजे अतिथी देवो भव, सहिष्णुता, सेवा, अहिंसा, ज्ञान आणि विवेक होय. आज संस्कृतीवर हल्ला तलवारीने नाही, तर अज्ञान, अंधानुकरण आणि विस्मरणाने होतो. आम्ही भारतीय संस्कृतीचे शिलेदार आहोत असं म्हटलं की आपल्याला आठवते ती परंपरा, परंतु त्याचबरोबर आपल्याला आठवलं पाहिजे ज्ञान, विज्ञान आणि मानव कल्याणाची महान परंपरा. आणि याचंच एक उज्ज्वल उदाहरण म्हणजे सुप्रसिद्ध वैद्य सुश्रुत. आजपासून सुमारे अडीच हजार वर्षांपूर्वी जेव्हा जगात शस्त्रक्रियेची शास्त्रशुद्ध माहितीच उपलब्ध नव्हती, तेव्हा सुश्रुताचार्यांनी शस्त्रक्रियेचे नियम, पद्धती आणि साधनं विकसित केली होती. त्या काळी ना नाका नाक कापण्याची शिक्षा त्या काळी दिली जायची. अशा रुग्णांसाठी त्यांनी नाकाची शस्त्रक्रिया सुरू केली, ज्याला आज आपण प्लास्टिक सर्जरी असे म्हणतो. त्यांनी फक्त रुग्णांवर उपचारच केले नाहीत, तर रुग्णसेवा, औषध निर्मिती आणि स्वच्छता या बाबतीत त्यांच्याच लिहिलेल्या सुश्रुत संहिता नावाच्या ग्रंथात सखोल मार्गदर्शन केलं आहे. स्वतःचं ज्ञान फक्त स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता ते विश्वाच्या कल्याणासाठी वापरणं हेच तर आपल्या भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणूनच सुश्रुताचार्यांसारख्या महापुरुषांचा वारसा जपणं, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या ज्ञानाचा आदर करणं आणि विज्ञानासोबत संस्कार जपणं हेच आपलं शिलेदार म्हणून कर्तव्य आहे. मित्रांनो, आजकाल बदललं आहे. पूर्वी लोक कथा, कहाण्या, गोष्टी आणि सहजीवनातून संस्कृती शिकायचे, पण आज मात्र मोबाईल, टीव्ही, इंटरनेट आणि ए आय यांसारखी आधुनिक साधनं स्वीकारताना आपण सामाजिक संस्कारही जपले पाहिजेत, कारण त्यामधूनच व्यक्ती अधिक सर्जनशील, जबाबदार आणि स्वतंत्र बनतो. आणि याच बाबतीत बोलताना प्रसिद्ध लेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्या सुधा मूर्ती असं म्हणतात, आमच्या काळी साधनं फारशी उपलब्ध नव्हती, पण संस्कार देणारे आजी आजोबा होते. खरंच मित्रांनो, आजी आजोबा म्हणजे संस्कारांची चालती बोलती शाळा आणि मुलांच्या मनात संस्कार रुजवण्याची सर्वात सुंदर आणि मोठी भारतीय परंपरा म्हणजे कथाकथन. महाभारत, रामायण, पंचतंत्र यांसारख्या गोष्टी म्हणजे फक्त गोष्टीच नव्हत्या, तर ते जीवन जगवण्याचे अमूल्य धडे होते.
पण मित्रांनो, आजची मुलं गोष्टी ऐकत नाही तर ती स्क्रीन पाहतात, परंतु स्क्रीन माहिती देऊ शकते, संस्कार नाही. आणि म्हणूनच आज काळाची गरज आहे या हरवलेल्या परंपरेला पुन्हा जिवंत करण्याची, आणि ती जबाबदारी आमच्या तरुण पिढीवर आहे. कारण जर संस्कृती हरवली तर भविष्य कितीही आधुनिक झालं तरी ते माणूस घडवू शकणार नाही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या अभंगातून भारतीय संस्कृती ही निसर्गाला फक्त साधनच नाही तर सखा, आप्त आणि कुटुंबाचा एक भाग म्हणून पाहते असं सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच निसर्गावर प्रेम करणं हीच आपल्या संस्कृतीची खरी ओळख आहे. विद्या ददाती विनयम विनयाद याती पात्रता, म्हणजे विद्येतूनच नम्रता येते आणि नम्रतेतूनच खरे पात्रत्व तयार होते. आपल्या संस्कृतीत स्त्रीला सन्मान आहे, गुरुचं स्थान खूप उच्च आहे, कारण गुरु हा फक्त शिकवणारा नसतो तर तो जीवन घडवणारा असतो. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीत म्हटलं आहे, न गुरुरधिकम तपः न गुरुरधिकम तत्वम, म्हणजे गुरुपेक्षा मोठं तप नाही आणि गुरुपेक्षा मोठं तत्व नाही. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते की मी अभिमानाने सांगते, आधुनिक जगात राहीन परंतु अंधानुकरण करणार नाही. आम्ही तलवारीचे नाही, आम्ही संस्कारांचे शिलेदार आहोत, आम्ही भारतीय संस्कृतीचे शिलेदार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.